मित्रांनो, जय मूलनिवासी. हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, त्यामागं महत्त्वपूर्ण कारण असं आहे की भारत देश तर स्वतंत्र झालेलाच आहे. भारत देशाला स्वतंत्र होऊन 75 वर्षे पूर्ण झालेले आहेत, पण भारत देशातील जनता स्वतंत्र झालेली आहे का, हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि आपलं मत नक्की द्या. धन्यवाद.
गटर भरली, आळ्या पडल्या, त्या कोण येत नाही, जात नाही, काय नाही. पण आता 6 महिने झालं, ते काढतो येते, ती काढतो म्हणते, ती जाते ते पैसे घेऊन, असं करते ती. काय बी उपयोग नाही बघा, काय करावं सांगा.
त्याच्याकडे आहे ते सगळं. हो, इथं पण आहे, इकडे आहे.
हे ते हे एकच आहे.
काय काय विषय इथला?
घर भरून राहिलं पाणी नाही, गटरीचे पाणी नाही, घरा भरून राहिले. मग पावसात तर एवढे दिवस हाल झाले.
लेकरं बाळं लहान लहान आहे ते, आहे ते.
सगळे किडे घरामध्ये यायला लागले.
ये सर येतात. काय करायचं?
ड्रेनेजचं काम करत नाहीत का?
येतो म्हणतात आणि येतच नाही.
कामगारांचं पळून जातात.
जातात. पैसे मागतात.
हा, पैसे पैसे द्या.
कुठलं द्यायचं? तुम्ही पगार घेत नाही का?
रुपये, 50-50 रुपये काढून एक 5-6 जणांमध्ये दिलं तर थोडं उचकतात, टाकतात, निघून जाते.
तरी पण काढत नाही.
हां. अधिकाऱ्यांना सांगितलं का आल्यावर इथं?
सांगितलं.
काय म्हणते?
मॅडम येते, कवळे साहेब येते, असं कोणच ऐकत नाही.
तीनदा आले ते सगळे बघून.
बघून जाते ते, होय म्हणते ते, जाते ते, येत नाही ते. लक्ष देत नाही.
त्यांच्या ओळखीचे लोक आहेत.
हा, त्यांचं चांगलं करते, आम्हाला बसायला लावले बोंबलत.
इथे येतच नाहीत कोण.
मला सांगा, पैसे मागायची पद्धत आहे का नाही?
पगार नाही का तुम्हाला?
हा, पगार येत ना, पगारी घेता का नाही तुम्ही?
येत नाही, घाण काढलं, पण तुम्हाला पगार आहे.
बोच्या खाली टोपलं घेऊन बसते ती चहा प्यायला अजून.
नुसतं पण हिंडायचं.
बसतात का नाही तिथं?
बरोबर आहे का नाही?
काय ते यायला कर्मचारी कर्मचारी ते काय सांगायला लागले काय?
दोन दोन रुपये करून दिलं आम्ही.
किती दिवसापासूनचे आहे हे ड्रेनेजचं?
1.5 वर्ष झालं, 1.5 वर्ष.
1.5 वर्ष.
आता तर घराने पाणी घुसलंय संडासचं.
हां.
आळे यायला त्या घरात.
अरे, त्यांचे नाव सांगा की कोण पैसे मागितले काय.
काम करताचं नाव का माहित आहे का आम्हाला? त्यांना सगळंच माहित असतं अधिकारी लोकांना. काय नाव त्याचं नाव आपल्याला माहित आहे.
रोज एक येतात, रोज
हा, आता कामगार आहे
ते ऑफिसमध्ये गेल्यावर नाव निघतंय की या वर्गातलं कोण आहे, काय आहे.
हे एरिया आहे.